Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कानेगावातील भीमसैनिकांच्या लढ्याला अखेर यश. गेल्या अनेक वर्षापासून कानेगाव या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जात नव्हती व समाज मंदिराचा प्रश्नही प्रलंबित होता. वेळोवेळी आंदोलन, उपोषण करूनही मार्ग निघत नसल्या कारणाने अखेर निराश होत कानेगावातील सर्व भीमसैनिकांनी गाव सोडण्याचा निर्णय केला होता. अखेर त्यांच्या या लढ्यास यश प्राप्त झाले असून Vishwa 24 News चॅनेलने प्रकाशित केलेल्या न्यूजची दखल घेऊन आंबेडकर जयंतीला परवानगी मिळाली. यामुळे गावात धूमधडाक्यामध्ये जल्लोषपूर्ण वातावरणात भीम जयंती साजरी केली जाणार म्हणून भीमसैनिक प्रचंड खुश पाहावयास मिळत आहेत. धाराशिव या ठिकाणी कलेक्टर ऑफिससमोर धरणे आंदोलनाला बसलेल्या आंबेडकरी जनतेच्या समोर प्रशासनाने झुकते माप घेत अखेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला परवानगी दिलेली आहे व समाज मंदिराच्या जागेचा प्रस्तावही मंजूर केला. कानेगाव येथील भीमसैनिक शिक्षक माने गुरुजी बोलताना म्हणाले की, अखेर सर्वांच्या प्रयत्नाने आमच्या लढ्याला यश आले असून कानेगाव या ठिकाणी सलग 3 दिवस आंबेडकर जयंती साजरी करण्यात येईल. 26 एप्रिल, 27 आणि 28 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती निमित्त विविध उपक्रम राबवण्यात येतील. 28 एप्रिल रोजी कानेगाव येथील शहीद ankush gaikwad यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मानवंदना व अभिवादन सभा होईल, असे माने गुरुजी यावेळी म्हणाले. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर.
महिला कार्यकर्त्यांचं, भगिनींचं जे सहकार्य मिळालं, सर्व संघटनांचं मी कानेगावच्या बौद्ध समाजातर्फे मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. सर्वांना सप्रेम जय भीम. असंच भीम सैनिक आपली जी बाबासाहेबांची चळवळ आहे, निस्वार्थीपणानं आपण सर्वांनी एकत्र मिळून लढूया, अशी मी आपणाला या प्रसंगी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे हे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम. कानेगावची 26 एप्रिलला जयंती असेल, 27 एप्रिलला बौद्ध भिक्षूंचं प्रवचन असेल आणि 28ला ankush gaikwad या शहीदाचं आमची जी त्याला मानवंदना असेल आणि त्याची अभिवादन सभा आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. तर असा 3 दिवसीय कार्यक्रम आमचा होईल, सर्वांनी उपस्थित राहावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.